या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. अमित शहा राजीनामा द्या, खासदार प्रणिती शिंदे यांची मागणी. देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलं. याच्या निषेधार्थ काँग्रेस इंडिया आघाडीच्या खासदारांच्या वतीनं गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनामा द्यावा या मागणीसाठी नवी दिल्ली येथील विजय चौकातून संसद भवनावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस महासचिव प्रियंका गांधी, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह इतर उपस्थित होते.
बाबा साहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. अरे, बाबा साहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अमित शाह इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो. अमित शाह इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.